आज आपण पाहणार आहोत अर्धा किलो खव्याचे गुलाबजाम. त्यासाठी इथं मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. खवा घेताना आपण पिवसर रंगाचा बघूनच घ्यायचा, अत्यंत पांढरा दिसणारा खवा घ्यायचा नाही, तो भेसळयुक्त असू शकतो. त्यासाठी असा पिवसरयुक्त खवाच घ्यायचा आहे, पिवसर कलर असलेला. आता हा खवा मी या किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहे. तुमचा जर खवा पातळ असेल तर तुम्ही हाताने त्याला बारीक करू शकता. मी थोडा याला किसून घेणार आहे. किसून घेतल्यानंतर याची प्रोसेस करण्यासाठी आपल्याला सोपं जातं, जी पुढची प्रोसेस आहे ती. या पद्धतीने सर्व खवा आता मी किसून घेत आहे. गुलाबजाम बनवण्यासाठी खवा आपल्याला रूम टेम्परेचरचाच घ्यायचा आहे, फ्रीजमधला खवा यूज करायचा नाही. अगदीच जर तुमचा खवा फ्रीजमध्ये असेल तर त्याला दोन तास ते एक तास आधी बाहेर काढून ठेवावा आणि नंतरच आपण त्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी घ्यावे. आता सर्व खवा किसून झालेला आहे. या खव्याला तळहाताच्या साहाय्याने असे मी थोडं थोडं घेऊन मळून घेणार आहे व्यवस्थित. ज्या पद्धतीने आपण भाकरीचे पीठ मळतो त्या पद्धतीने ही प्रोसेस करून घ्यायची आहे. ही प्रोसेस कंटिन्युअसली दहा मिनिट करायची आहे. तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने थोडा थोडा करत हा मी खवा असा मळून घेत आहे. अत्यंत याचे सॉफ्ट डो आपल्याला बनवायचे आहे. अशा पद्धतीने अगदी थोडा थोडा घेऊन हा सर्व खवा मी कंटिन्युअसली दहा मिनिट मळून घेतलेला आहे. याच पद्धतीने सर्व खवा मळून झाल्यानंतर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपण या खव्यात ॲड करून घेणार आहे. दोन चमचे दोन चमचे अशा पद्धतीने मला टोटली आठ चमचे इथे मैदा लागलेला आहे. आणि हा सुद्धा मैदा ॲड केल्यानंतर हे सर्व मिश्रण ज्या पद्धतीने आपण मगाशी मळून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने तळहाताच्या साहाय्याने भाकरीचे पीठ मळतो त्याच पद्धतीने याला अगदी या भांड्याला घासून घासून असं मळून घ्यायचं आहे. याला सॉफ्टनेस येण्यासाठी आपण अशा पद्धतीने कंटिन्युअसली पंधरा मिनिट हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. म्हणजे पहिले दहा मिनिट आणि नंतरचे हे पंधरा मिनिट अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपण मळून घ्यायचे आहे. इथे मात्र मैदा आपण एकदम ॲड करून घ्यायचा नाही, ज्या पद्धतीने मी दाखवलेला आहे लागेल तसाच मैदा आपण या मिश्रणात ॲड करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा लागेल तसाच मैदा या खव्यामध्ये मिक्स करून घ्या आणि याच पद्धतीने हे सर्व मिश्रण मळून घ्या. मिश्रण मळून झाल्यानंतर आपण आता साईडला ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे मिश्रण मळण्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागते, पण मेहनतीचे फळसुद्धा आपल्याला छानच मिळणार आहे, कारण गुलाबजाम आपले अत्यंत सुंदर बनणार आहेत. तुम्ही इथे आता पाहू शकता. आता हे मिश्रण मळून झालेलं आहे, याला आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण गुलाबजामच्या पाकाची तयारी करूया. इथे मी या वाटीच्या सहाय्याने तीन वाटी साखर घेतलेली आहे. या तीन वाटी साखरेमध्ये त्याच वाटीच्या सहाय्याने पाच वाटी पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण तीन ते चार मिनिट गॅसच्या हाय फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. हे मिश्रण उकळत असताना याच्यामध्ये मी लिंबाचा रस, अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजेच लिंबाचा रस मी ॲड करून घेतलेला आहे. अगदी साखरेमध्ये थोडीशी घाण असेल किंवा काय तर आपण हे गाळणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने व्यवस्थित अशी बाहेर काढू शकतो. ती लिंबामुळे ही प्रोसेस आपली होऊ शकते, त्यामुळे इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे. आता पाक तयार झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा पाक कसा बनवायचा तर हा पाक फक्त आपल्याला चिकट करायचा आहे. याचा एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही. फक्त पाक चिकट झाला की आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि यामध्ये आता मिक्स करून घेतलेली आहे दीड चमचा वेलची पूड. तुम्ही अख्खी वेलचीसुद्धा सोलून याच्यामध्ये ॲड करू शकता. याच पद्धतीने आता हे मिश्रण साईडला ठेवून देऊयात. आता आपले हे जे डो आहे गुलाबजामचे ते व्यवस्थित असे मुलायम झालेले आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आता एकसारखे गुलाबजाम येण्यासाठी एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे पिठाचे मिश्रण मोजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी या चमच्याच्या साहाय्याने हे पिठाचे मिश्रण घेणार आहे आणि याचेच गोलाकार असे गुलाबजाम बनवून घेणार आहे, कारण ते एकसारखे येण्यासाठी. तुम्हाला जर परफेक्ट अंदाज असेल तर तुम्ही अंदाजेच या पिठाचे मिश्रण घेऊन याचे गोळे बनवून गुलाबजाम बनवू शकता.
अशा पद्धतीने हे पीठ मी चमच्याच्या साहाय्याने घेतलेले आहे. आता याला तळहाताने ज्या पद्धतीने आपण पीठ मळत होतो त्याच पद्धतीने तळहातावर हा गोळासुद्धा याच पद्धतीने मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याला चपटा करून व्यवस्थित असा त्याला दोन ते तीन वेळा मळून घ्यायचा आहे आणि नंतर याचा गोळा बनवायचा आहे. तुम्ही इथं पाहत असाल या पद्धतीने प्रोसेस केल्यानंतर गुलाबजाम अगदी आपले परफेक्ट बनतात. इथे तुम्ही पाहत असाल हा गुलाबजाम कुठेही क्रॅक झालेला इथं दिसत नाही तुम्हाला. याचाच अर्थ परफेक्ट हे पीठ आपलं गुलाबजामचं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण अशाच पद्धतीने बाकीचे सर्व गुलाबजाम बनवून घेणार आहोत आणि गॅसवरती आता मी कढई गरम करण्यास ठेवून दिलेली आहे. कढईमधले तेल गरम झाले की आपण हे गुलाबजाम कढईमध्ये ॲड करून घेणार आहोत. तेल गरम झाले की नाही ते चेक करण्यासाठी इथे मी एक गुलाबजाम सोडून घेत आहे. आधी तुम्ही इथं पाहत असाल आपलं तेल गरम झालेलं आहे. बाकीचे गुलाबजाम आपण आता या मिश्रणामध्ये सोडून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहत असाल गॅसच्या मीडियम फ्लेमवरती, मीडियम टू स्लो फ्लेमवरतीच हे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम अजिबात करायची नाही. जर गुलाबजाम तळताना तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर गुलाबजाम आतून कच्चेच राहतात आणि वरून मात्र त्याला ब्राऊन रंग आलेला असतो. त्यामुळे गुलाबजाम तळताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम टू स्लो ठेवायची आहे अगदी. आणि हे गुलाबजाम आपण चमच्याच्या साह्याने आलटून पालटून तळून घेणार आहोत. हे तळत असताना मात्र चमच्याच्या साह्याने त्याला सतत आलटून पालटून घ्यायचे आहे, कारण एकसारखे तांबूस रंगाचे गुलाबजाम तळले जातील या कारणास्तव. आणि पहिलीच बॅच असल्यामुळे तेलात टाकलेली ही गुलाबजामची थोडीशी खाली कढईला चिकटू शकते, परंतु नंतरचे गुलाबजाम आपले एकसारखे व्यवस्थित होतात. इथे आता तांबूस रंग आल्यानंतर हे गुलाबजाम आपण साईडला काढून घेणार आहोत. तोपर्यंत असेच ते कढईमध्ये आलटून पालटून आपण तळून घेणार आहोत. छान आता गुलाबजामला तांबूस रंग चढलेला आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आणखीन थोडेसे तांबूस रंग येईपर्यंत आपण याला तेलामध्ये तळून घेणार आहोत.
कुठेही तेलात आपल्याले आपल्याला हे गुलाबजाम विरघळलेले दिसत नाहीत किंवा याला क्रॅक गेलेला नाही आहे. याचाच अर्थ परफेक्ट गुलाबजामचे पीठ बनलेले आहे आपले आणि गुलाबजामसुद्धा आपले परफेक्ट इथं बनवून तयार होणार आहेत आता. आणि आता तांबूस रंग झालेला आहे या गुलाबजामचा, तर आपण त्याला आता एका डिशमध्ये काढून घेऊया. डिशमध्ये काढून झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांनी याला पाकात सोडायचं आहे. अगदीच कढईतले काढून गुलाबजाम लगेच पाकात सोडायचे नाहीत, त्याला अगदी थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि नंतर आपण त्याला पाकात सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे गुलाबजाम आता मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. पाक एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि जसे जसे माझे गुलाबजाम तळून होतील तसे मी या पाकामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने मी सर्व गुलाबजाम आता या पाकामध्ये तळून ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहत असाल गुलाबजाम आपले छान असे कलरफुल झालेले आहेत, म्हणजे अगदी मार्केटमध्ये कलर असतो गुलाबजामचा तसाच इथं आपल्याला कलर मिळालेला आहे. आणि याच पद्धतीने हे सर्व गुलाबजाम मी पाकात टाकलेले आहेत. आता आपण पाहूयात गुलाबजाम कसे बनलेले आहेत ते. इथे मी एक गुलाबजाम घेतलेला आहे एका डिशमध्ये, त्याला आता आपण मधून कट करून घेणार आहोत आणि कट करून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की ते आतून व्यवस्थित तळले गेलेले आहेत का आणि हा गुलाबजामचा पाक आतपर्यंत मुरला गेलेला आहे का. इथे तुम्ही पाहत असाल अगदी व्यवस्थित असे हे तळले गेलेले आहेत आणि त्याचा पाकसुद्धा आतपर्यंत गेलेला आहे. अगदी सॉफ्ट सॉफ्ट स्पॉन्जी अशा पद्धतीने हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने ही गुलाबजामची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.